कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व चारशे चौतीस शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता संविधान मंदिराचे लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. हा लोकार्पण सोहळा भारत देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते आभासी पद्धतीने झाला. हरदयाल शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पुलगाव येथे संविधान मंदिराचे लोकार्पण हे आमदार रणजित कांबळे, देवडी पुलगाव मतदार क्षेत्र यांच्या हस्ते झाले असून संविधान मंदिराचे लोकार्पण सोहळ्याकरिता सोनी, प्रबंधक, ट्रान्सरेल लाइटनिंग लिमिटेड देवडी तथा चेअरमन I M C Hardayal औद्योगिक प्रशिक्षण संस्था पुलगाव, स्नेहा क्षीरसागर, अप्पर तहसीलदार पुलगाव गायधनी, सेवानिवृत्त प्राचार्य सुमित उरकुडकर, मोटिवेशनल स्पीकर व सन्माननीय नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत प्राचार्य कोकुलवार आणि त्यांच्या सर्व शिक्षक वृंदांनी केले. सुमित उरकुडकर यांनी उपस्थितांना संविधानाच्या बाबतीत विशेष प्रबोधन केले. आमदार कांबळे यांनी संविधानाचे महत्त्व अधोरेखित केले. सर्व अतिथींचे आभार प्राचार्यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन पांडे यांनी केले व कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. संस्थेच्या कर्मचारी वर्गाने अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
उद्घाटन झालं. आपले देशाचे राष्ट्रपतींनी उद्घाटन केलं, दर्शन दिले. आम्ही सगळे येण्याच्या अगोदर उरकडजींनी सविस्तर आपल्या सगळ्याला संविधानबद्दल मार्गदर्शन दिलं. मी जास्ती बोलणार नाही, दोन तीन गोष्टी त्यांच्याबद्दल बोलू इच्छितो. सर्वात प्रथम संविधान जे आहे हे सर्वात ते आपल्या देशाचं सर्वोच्च कायदा आहे. आपलं जे काय आपलं फ्रेमवर्क राहते, आपलं रहन सहन, आपलं fundamental rights, political code, structure, procedures, जे जबाबदारी राहते, जे अधिकार राहते शासकीय संस्थेचं, आपले सगळ्याचे फंडामेंटल राईट्स जे राहते, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल जे म्हणतो आपण, आणि जे जबाबदारी एक नागरिक म्हणून आपले सगळ्याला राहते, या सगळे गोष्टी कॉन्स्टिट्यूशनमध्ये आहे. हे जगात सर्वात मोठं असं कॉन्स्टिट्यूशन आहे. आणि यांचं थोडं मागचे इतिहास मी आपल्याला सांगू इच्छितो. हे जे आपलं संविधान आहे त्याला नोव्हेंबर सव्वीस पन्नास त्याला अडॉप्ट केलं आणि ते खरंच पाहिलं तर जानेवारी सव्वीस जे रिपब्लिक डे आहे पन्नासला ते इन इफेक्ट आलं. तेव्हापासून आपलं राज्य एक रिपब्लिक झालं. त्याच्यामध्ये तीनशे पंच्याण्णव आर्टिकल्स आहे, आठ शेड्यूल्स आहे, ते बावीस हिस्सेमध्ये पार्ट्समध्ये त्यांचं वाटप झालेलं आहे. आज त्यांच्यामध्ये आणखी सहा अमेंडमेंट्स असं झालेले आहे. तिथे जवळपास एकोणपन्नास असे आर्टिकल झालेले आहे आतापर्यंत. आणि त्यांचे बेसिक जे आपण म्हणतो की justice, equality, liberty and fraternity, हे चार गोष्टीसाठी बेसिक आपलं कोडमध्ये राहते. पण यांचं खरं जेव्हा हे केव्हा चालू झालं, आपलं जे कॉन्स्टिट्यूशनचं जे निर्माण जे झाली ती एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये लखनौमध्ये ऑल पार्टी मीट झाला होता आणि त्यांच्यामध्ये असं ठरलं होतं की आपण आपलं देशाचं एक कॉन्स्टिट्यूशन लिहिलं पाहिजे आणि त्याला तयारी करण्याची जबाबदारी तेव्हापर्यंत तेव्हापासून चालू झालं. त्याला ते नेहरू रिपोर्ट म्हणून सांगतो आपण. त्यांच्या अगोदर सत्तेचाळीस ते पन्नास पर्यंत जेव्हा हे कॉन्स्टिट्यूशन झालं तेव्हापर्यंत पण जेव्हापर्यंत आपण हे कॉन्स्टिट्यूशन स्वीकारलं नाही आपण तेव्हापर्यंत डोमेन ऑफ युनायटेड किंगडम्स म्हणून राहायचं. आणि त्या तीन वर्ष कालावधीमध्ये आपल्याकडे सातशे राज्य होते छोटे छोटे. आणि सल्ला सरदार वल्लभभाई पटेल आणि व्ही पी मेनन जे होते ते तेव्हा हे सगळे राज्याला प्रिन्सली स्टेट्स जे आपण मनाकडे जाऊन त्यांचं करारनामा काय मान्यता घेणं चालू झालं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये आपण डोमेन ऑफ ब्रिटिश या रॉयल ब्रिटिश रॉयल क्राऊन पासून रिपब्लिक ऑफ इंडिया असं झालं. पण ह्या संविधान लिहिण्यामध्ये कोणी दोन मत नाही आहे की यांचे शिल्पकार जे होते ते बाबासाहेब आंबेडकर होते, पण त्यांच्यामध्ये अनेक लोकांचं पण सहभाग निश्चितपणे होतं. त्यामध्ये ते कॉन्स्टिट्यूट असेंब्ली जे होतं त्यांचे जे अध्यक्ष होते ते राजेंद्र डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, उपाध्यक्ष जे होते ते हरेंद्र मुखर्जी होते, जे कॉन्स्टिट्यूट ॲडवायझर होते ते राव हे होते. आणि शिल्पकार होते बाबासाहेब आंबेडकर होते. हे झालं तर लोक समिती होते. पार्टी झाल्यानंतर पाकिस्तान गेले आणि गरीब लोक होते दोन नव्याण्णव त्या लोक त्याच्यामध्ये मृत्यू झाला. आणि जेव्हा ड्राफ्ट ची सायनिंग पन्नास तेव्हा या दोनशे अठ्ठ्याण्णव लोकांनी साईन केलं आणि आपलं ओरिजिनल जे कॉन्स्टिट्यूशन आहे ते इंग्लिशमध्ये आणि हिंदीमध्ये ते सगळे दोनशे अठ्ठ्याण्णव लोकांनी साईन केलं. आणि आज पण आपल्याला पाहायचं आहे तर आपण निश्चितपणे जुन्या पार्लमेंटमध्ये गेलं तर ते हँड रिटन जे आपण म्हणतो कॉन्स्टिट्यूशन ते आपल्याला दिसणार. त्यांचं जे कला होतं त्यांच्यामध्ये पूर्ण ते शांतिनिकेतनमध्ये केलं, असं यांचं मागचं पार्श्वभूमी आहे. आता कॉन्स्टिट्यूशन काय आहे, त्यांचे अमेंडमेंट्स का झाले, त्यांचे आर्टिकल्स काय आहे, त्यांच्याबद्दल मला असं वाटते हेच मार्गदर्शन दिलं तर बरं राहते. यासाठी मी काही कॉन्स्टिट्यूशन एक्सपर्ट नाही आहोत, पण निश्चितपणे इतकं मी सांगू शकतो की तुमचे सगळे जे अधिकार राहते एक नागरिक म्हणून, हे तुम्हाला ते कॉन्स्टिट्यूशनच्या माध्यमातूनच भेटतील. आणि त्यामुळे यांचं आपण सगळे माणसं काय त्यांची माहिती राहणं मला असं वाटते अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामुळे या कार्यक्रमच्या माध्यमातून, या या मंदिरच्या माध्यमातून आपण एखाद एक वेळ तरी जे प्रिअम्बल राहते, ते कॉन्स्टिट्यूशनचे मेन जे प्रमुख मुद्दे ते आपण सगळे अभ्यास केला पाहिजे असं मला वाटतं. मी जास्ती वेळ घेणार नाही, सगळेला मी वाटूनच राहिला, त्यामुळे मी माझे दोन इकडेच संपवतो.
Ashwin Shah, Vidarbha news, Pulgaon.